guhagar तालुक्यातील शृंगारतळी जिल्हा परिषद गटात शिवसेना भाजप युती व उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युती यामध्ये जोरदार लढत पाहायला मिळत आहे. या जिल्हा परिषद गटातून अनेक वर्ष वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या मनात वसलेले डॉक्टर राजेंद्र पवार हे निवडणूक लढवत आहेत. डॉक्टर राजेंद्र पवार का लढवत आहेत निवडणूक? काय आहे त्यांच्या विकासाचा अजेंडा? भाजपकडूनच का लढवत आहेत निवडणूक? यासारख्या अनेक प्रश्नांची सडेतोड उत्तर पहा या मुलाखतीत.
खरं म्हणजे मी गेले पंचवीस ते पंचवीस वर्ष साधारण वैद्यकीय व्यवसाय करतो आहे. त्यामध्ये प्रशासनामध्ये सुद्धा मी काम करत होतो आणि ते करतानासुद्धा गेली सात आठ वर्ष मी सामाजिकदृष्ट्या जे काही रुग्णोपयोगी कार्यक्रम असतात त्यातही माझा हातभार हातभार राहतो माझ्या परीने. तर हे करत असताना आपण कुठेतरी प्रशासनामध्ये असावं, प्रशासनाचा अनुभव आपल्याला जनतेला देता आला तर ते करावं असं मला वाटलं. त्यामुळे मी या इलेक्शन्सला उभं राहिलेलो आहे की जेणे
सर, अ, तुमचं तर संपूर्ण कुटुंब आमदार भास्कर जाधव यांच्यासोबत आहे, मग आपणच भाजपकडून काही निवडणूक लढवत आहे, काय सांगाल?
माझी वैद्यकीय सेवा किंवा उद्योग म्हणून चालू असतो आणि ही जेव्हा मला प्रथम भाजपकडनं विचारणा झाली तेव्हा माझ्या व्यवसायासंदर्भात त्यांनी सांगितलं, तेव्हा त्यांनी मला तुमच्या ह्या व्यवसायाबरोबरच तो चालू ठेवूनच तुम्ही समाजकारण करू शकता अशी मला शाश्वती दिल्यामुळेच मी भाजपकडनं ही निवडणूक लढवतो आहे. आता राहिला कुटुंबाचा विषय, माझे कोणीही भाऊ या राजकारणाशी संबंधित नाहीत किंवा माझ्या वडिलांपर्यंतच फक्त राजकारणात थोडंफार होतं. मला बाकी मला समाजकारणाची मुळातच आवड आहे आणि त्या समाजकार्याला राजकारणाची जोड मिळावी त्यामुळेच मी राजकारणात आलेलो आहे.
सर, या निवडणुकीत अ, आपण अ, उभे राहिलात, पण लोकांनी तुम्हाला मतदान करावं अशी कोणती विकास कामे किंवा सामाजिक कार्य तुम्ही केले?
कोरोनाच्या जागतिक महामारीमध्ये जे संकट अख्ख्या जगावर होतं ते संकट गुहागरवरती पण होतं. गुहागरमध्ये ज्या टर्शरी लेवलच्या सुविधा पाहिजे त्या उपलब्ध म्हणजे प्रायव्हेटलाही नव्हत्या आणि सरकारीमध्ये पण नव्हत्या. त्या काळामध्ये आम्ही सरकारी आम्ही कोविड सेंटर उभारलं, को कोविड सेंटर उभारलं आणि त्या त्याजोगे लोकांना धीर देण्याचा, उपचार करण्याचा प्रयत्न केला. कोविडमध्ये आजारापासून उपचार तर केलेच, त्याबरोबर लोकांना मानसिक आधार देणे, त्यांना घाब सगळं जग घाबरलं होतं तर त्यांना खूप आधार देण्याचं काम मी केलं. माझ्या स्वतःच्या कुटुंबामध्ये माझ्यामुळे जवळजवळ बत्तीस एक लोकं कोविड पॉझिटिव्ह झाले. सुदैवाने सगळे त्यातून आम्ही निघालो.
थोडक्यात असं म्हणता येईल की मी कोविडमध्ये माझ्या स्वतःचाही कुटुंबाचा किंवा माझाही विचार न करता लोकांसाठीच हे काम करत होतो. आणि हे करत असतानाच मी माझे शा सामाजिक उपक्रम पण राबवत होतो. म्हणजे फ्री कॅम्प असतील, आरोग्यसेवा असेल, वेगवेगळ्या गावात जाऊन फ्री कॅम्प्स करायचे, जेणेकरून त्यातील गरीब जनतेचा त्याचा फायदा होईल, हे पण मी करत असतो. त्यामुळे माझा मला बऱ्यापैकी गुहागरमध्ये लोकं ओळखतात, त्यामुळं मला लो लोकांपर्यंत पोचणं सोपं पडतं आहे. माझ्या वडिलांची इच्छा होती की समाजकार वैद्यकीय सेवेबरोबर समाजकारण करणं हे गरजेचं असतं, त्या तसं त्यांनी केलं, तेच मी आज जपण्याचा प्रयत्न करतो आहे.
सर, अ, तुम्ही जिथे निवडणूक लढवत आहात तिथे असा आरोप होतोय की ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे, काय सांगा?
कदाचित ते जे उदाहरण त्यांनी दिलं ते प्रमोद शेटनी, ते कदाचित चुकीन ते उलटे बोलले असतील. त्यांना बोलायचं असेल वेगळं, परंतु ते ते पूर्णपणे उलटं बोलले. त्यामुळे लोकांना माहिती आहे की जनशक्ती कोण आहे, धनशक्ती कोण आहे, त्याबद्दल मी काय अधिक बोल मला बोलण्याची गरज नाही.
सर, या निवडणुकीत तुमच्यासमोर आव्हान असं कोणतं आहे का?
इलेक्शन म्हटलं की आव्हान तर असतंच, मी आव्हान नाही असं बोलणार नाही, परंतु माझ्याबरोबरच तळवली गण असेल तिथं मंगेश जोशी, शृंगारतळी गण असेल तिथं गौरव वेल्हाळ, हे दोघं असल्यामुळे आणि आम्ही तिघं मिळून हे आव्हान निश्चित पेलण्याचा प्रयत्न करू, चांगल्या पद्धतीने पेलण्याचा प्रयत्न करू.
सर, या निवडणुकीत लोकांनी तुम्हाला संधी दिली तर असा कोणता विकासाचा अजेंडा तुम्ही राबवणार आहात?
साधारण गेले मी पंधरा ते सोळा वर्षे साधारण वैद्यकीय व्यवसाय वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होतो. त्या आरोग्याच्या ज्या गोरगरीब जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या मला माहितीच आहे. बरेच ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्याच्यामध्ये अजून काही सेवा दे देता येऊ शकते हे तर मी मला त्यातल्या माहितीच आहे. त्याचबरोबर जनता आणि जनता आणि प्रशासन यांच्यामधला दुवा मला बनायचा आहे. आता हे शृंगारतळी बघितलं आपण तर साधारण हार्ट ऑफ the city आहे, म्हणजे मुख्य बाजारपेठ आपली गुहागरची शृंगारतळी आहे. त्या शृंगारतळीमध्ये खूप विस्तार होतो आणि इथे विस्तार होतो आणि इथे बघितलं आपण ते सांडपाणी, ट्रॅफिक, पार्किंग हे असे काही समस्या आहेत. त्या समस्या आहेत त्या समस्या मला माझ्या पद्धतीने काय सोडवण्याचा हातभार लागू शकतो का ते मी बघणार आहे. त्याचबरोबर पूर्ण कारूळ, पांगारी, विसापूर हा प खाडीपट्टा आहे, वडद वगैरे, तिथं मच्छीमार समाज भरपूर राहतो. तर त्यासाठी काय एखादी बाजारपेठ जिल्हा मार जिल्हा नियोजनामार्फत काही आपण करू शकतो का तेही मला बघता येईल. बाकी आरोग्याच्या त्याबरोबर शिक्षण, बांधकाम आणि मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजा सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
सर, मतदारांना काय आवाहन करा?
परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाने देशाच्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
या नागरिकांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आपण प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावा. अगदी निसंकोच, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण तो अधिकार अधिकार बजवावा. आणि जर जनतेने मला ही संधी दिली, मत मतदानरूपी जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करेन आणि जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध राहीन.